नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही राहतो तळेगावमध्ये, तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहीतच आहे. आणि तळेगावपासून जवळच अगदी काही किलोमीटरवरच घोरावडेश्वर टेकडी आहे, म्हणजे मंदिर आहे तिथे शंकराचं. तर ते पाहण्यासाठी आज आम्ही चाललेलो आहे. आणि एक छान असा ट्रेक आहे अर्धा तासाचा, तो ट्रेक आम्ही करणार आहे. तर आम्ही विथ फॅमिली आलेलो आहोत. तर ह्या घोरावडेश्वर जे हे मंदिर आहे किंवा हा जो डोंगर आहे ह्याविषयी यांना भरपूर माहिती आहे आणि भरपूर वेळा त्यांचा इथे ट्रेक झालेला आहे. तर मी पण दुसऱ्यांदा हा ट्रेक करते. कॉलेजमध्ये असताना मी मैत्रिणींसोबत आले होते, तर मला पण आवडेल हे यांच्यासोबत करायला, आमच्या फॅमिलीसोबत. तर चला आता आपण वरती जाऊया. इथे पाहू शकता मागे नंदी आहे आणि मस्त अशा पायऱ्या आहेत, तर छान वाटेल आता आम्हाला हा वॉक करायला. आजचं वातावरण म्हणाल तर ते पण अतिशय म्हणजे योग्य आहे trekking साठी, फार ऊन नाही आहे. तर मस्त आम्ही आता वॉक करणार आणि जाता जाता तुमच्याशी गप्पा पण मारणार.
तर आता तुम्ही बघितलंच असाल, आता हा जो काय व्ह्यू दीपालीने दाखवला, कॅमेऱ्याच्या पलीकडे दीपाली आहे. तिकडे तळेगाव आहे, 4-5, 5-6 किलोमीटर अंतरावर आहे तळेगाव. आणि हा डोंगर आता बघितला तर भरपूर सुशोभीकरण केलेलं आहे. झाडी आधी पण होतीच, पण थोडी वाढवलीत, लावलीत काही झाडं, वडाची झाडं आहेत किंवा काही झाडं लावली, तिथे एवढी झाडं नव्हती पहिल्यांदा. आणि ह्या ज्या पायऱ्या तुम्ही बघतायत, ज्या बांधलेल्या आहेत एकदम मस्त घडीव त्या दगडातून बांधल्यात, तशा दगडी पायऱ्या आधी नव्हत्या, छोट्या छोट्या स्टेप्स होत्या. तर आणि दुसरी पायवाट आहे इथून एक जायला, जर कधी बघू शकता, दोन डोंगरांच्या मधल्या कपारीमधून, जिथून आम्ही पूर्वी जायचो. म्हणजे आम्ही कधीच पायऱ्या वापरल्या नाही, मला आठवत नाही, मी एकदा फक्त आलो असेल फार तर फार पायऱ्यांवरून, तर जनरली आम्ही फक्त यामधूनच जायचो, या कपारीमधून. आता इथं फार झाडी आहेत, पण उन्हाळ्यात साधारण तिथं पायवाट आहे, तर त्यातनं जाता येतं इझिली. 15-20 मिनटं जर का फास्ट गेलं तर त्याच्यातनं जाता येतं, नाहीतर इकडनं एक 35 एक मिनटं लागू शकते. असं आहे आपलं. आपण वर जाऊ आणि जास्त माहिती घेऊ आणि मग ते मंदिर किंवा जी गुहा आहे किंवा ते त्याबद्दल पण बोलू आपण.
ठीक, चला जायचं शौर्य, चला बॅग घ्या मम्माची.
My new glasses.
Yes. आणि हा जो खाली गेलेला आहे तो आहे पुणे बॉम्बे हायवे, जुना हायवे ना हा?
हां, बॉम्बे पुणे हायवे.
हां, तर बॉम्बे पुणे हायवे खाली. आणि हे जे खाली गाव आहे पायथ्याला, हे कुठलं गाव आहे?
सर, शेलारवाडी, बेगडेवाडी.
त्या एरिया आहे, पण तो मिलिटरी एरिया आहे.
अच्छा, हां. आणि इथनं अशा पायऱ्या आहेत वरती जायला. चला जाऊयात आता आपण वरती. ऑलमोस्ट आम्ही सगळा जो पायऱ्यांचा पार्ट आहे तो संपलेला आहे आणि वरती ऑलमोस्ट हिलवर आलेलो. इथून एक 10 मिनटं पुढे वॉक राहिलेला आहे, तेवढं वॉक करणार. आणि आम्हाला तिकडे पण trekking ची सवय आहेच आहे, पण बरेच दिवस trekking केलेलं नाही आहे तिकडे, तर आता दम लागतोय थोडासा. आणि तेवढी हा आमचा एकदम फिट माणूस आहे आणि माझी तेवढी तब्येत पण ठीक नाही आहे.
मला नाही.
आई दमल्या का?
नाही.
आई आमच्या ऑलवेज फिट असतात. चला जाऊयात आपण. आणि किती छान आहे बाग आहे पूर्ण असा हा दगड बघू शकतो. पावसाळ्यात इथं स्लिपरी होत असेल ना? जेव्हा पाऊस पडत असेल त्यावेळी ते सगळं घसरडं होत असेल.
बरोबर आहे.
चला जाऊयात आपण. घेऊ आहे
ट्रेन पाहू शकतो तुम्ही खाली, ट्रेन ट्रॅक आहे हा. ही पुण्यावरून लोणावळ्याला जाणारी लोकल आहे. आता जवळच बेगडेवाडी स्टेशन आहे, तिथे थांबली ती आता बघा.
हे स्टेशन दिसतंय.
हा, ते स्टेशन आहे बेगडेवाडी स्टेशन. आणि त्याच्या पुढचं स्टेशन घोरावडी स्टेशन आहे, जे ॲक्च्युली तळेगावच्या एंट्रीला आहे. आणि पलीकडे आजूबाजूला जर का बघितलं तर शेलारवाडी परिसर आहे, शेती वगैरे दिसते आणि मस्त हिरवळ आहे. त्यातला बराचसा एरिया मिलिटरी ऑक्युपाईड आहे. ज्यांना माहिती आहे, म्हणजे मावळ तालुक्यातल्या त्यांना माहिती असू शकते. डिफेन्सच्या लँड आहे त्या सगळ्या. आणि पुढं तिकडं तळेगाव दिसतंय, वाढलेलं तळेगाव.
आमचा ट्रेक चालू झालाय, पण आम्ही मध्ये बराच ब्रेक घेत घेत चाललोय सगळेच जण. सगळे नाही, आम्ही दोघी स्पेशली, आई आणि मी. <laughs> खूप दमायला होतंय, बरेच दिवसांपासून काही असं केलेली नाही ऍक्टिव्हिटी. पण आई हळूहळू सवय करा, आपण तिकडे पण trekking करणार आहे.
चालेल.
<laughs> आमच्या आई पण एकदम एनर्जेटिक असतात नेहमी, त्यांना पण सगळ्या गोष्टी करायला आवडतात. आता ह्यानंतर आम्ही अजून एक लोकेशन एक्सप्लोअर करणार आहे इथलं जवळचंच. तर आज वेळ होता तर म्हटलं जवळजवळची ठिकाणं पाहून घेऊयात सगळे एकत्र. आमच्या ताई आल्या होत्या, त्या सकाळीच गेल्या. तर परत 2 दिवसांनी आम्ही एक ट्रिप प्लॅन केलेली आहे, तर ती पण कुठं जाणार आहे काय जाणार आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. आणि हे मस्त आम्ही पाहून येणार लोकेशन आणि खाली गेल्यावरती काहीतरी आम्ही खाऊयात. इथं वेगवेगळ्या ऑप्शन्स असतात खायला. तुम्ही ऑस्ट्रेलियात पाहताच आम्ही जेव्हा जातो तर भरपूर गोष्टी सोबत घेऊन जातो खाण्यापिण्याच्या, पण इथं तसं काय सोबत घ्यावं लागत नाही. फक्त पाण्याच्या बॉटल सोबत घेतल्या तरी खायला भरपूर ऑप्शन्स असतात रस्त्यामध्ये, तर आपण पाहिजे ते आपल्या आवडीचं खाऊ शकतो. तर हा एक इंडियात आपल्या आणि खूप छान निसर्ग आहे, मी तर म्हणेन आपल्या ऑस्ट्रेलियापेक्षा इथं खूप खूप छान गोष्टी आहेत पाहण्यासारख्या आणि आपल्या घरापासूनच एवढ्या जवळ आहेत आमच्या. तर नक्कीच आम्ही सगळं इथं पाहणार आहे आता सुट्टीमध्ये.
हा पाय उजवा पाय, हा पाय टाक, हा पाय टाक, हा पाय.
काय आहे ते? काय असतं? Right leg.
लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यत् समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः.
शवी पाया पड बाळा.
तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. ॐ गङ्गणपतये नमः. सकलपूजार्थे समुपचारार्थे सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी स्नानार्थं प्रतिगृह्यताम्.
आई तुम्ही पहिल्यांदाच आलाय ना इथं?
पहिल्यांदाच.
आई किती वर्ष झाले इथे राहता तळेगावमध्ये?
40 वर्ष झाले असतील तरी पण आज पहिल्यांदाच आले.
हा ना.
घरातले सगळे येतात, मीच येत नाही.
हा ना, आमच्या आईंना कधीच कोण आणत नाही. आज पहिल्यांदा आईंना येण्याचा योग आला.
आणत नाही म्हणजे घरच्यांना वाटतं की मी चढणार नाही म्हणून मग येऊ शकत नाही असं वाटतं, म्हणून आणत नाही.
हा आज हो ना,
पण आज म्हणलं जायचंच.
हो ना. आता आई तुम्ही भरपूर ट्रेक करा अजून. आता आपल्याला भरपूर किल्ल्यांवर जायचंय. येणार ना आमच्याबरोबर? चल.
म्हटलं
हॅलो शौर्य. शौर्य काय वाचतोयस तू? कळतंय ना सगळं? शौर्यला इंग्लिशमध्ये असल्यामुळं फायदा होतोय त्याला समजण्यासाठी. हो ना बाळा? जायचं आता पुढं? कसं वाटतंय तुला trekking करताना इथे इंडियामध्ये?
येस. छान.
छान वाटतंय ना?
आता बाय.
आई आणि हे पुढे गेले दोघं जण. आम्ही जस्ट आता तिकडे जाऊन दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो.
मला गरम होत आहे.
इथे पण पुढे काहीतरी आहे वाटतं, तर ते पाहणार आहे.
पप्पा पाणी.
हो, याला पाणी द्या हो.
मला
कोणतरी सारवले पेक्षा नाही.
हो ना, खरं आहे. छान वाटतंय ना, कोणतरी स्वतः कष्ट घेतले तिथं. तुळशीचं वृंदावन दिसतंय इथं पुढं.
एक विशेष मला इथं जाणवलं की ते आहे ना, या पूर्ण माहितीमध्ये आहे ना दिलेलंच नाही, तुकाराम महाराजांचा उल्लेखच नाही.
हो का?
हिस्ट्रीची माहिती द्यायला पाहिजे होती अगोदर. फक्त नियमच दिलेत, बांधकाम कुठं करू शकतो कुठं नाही करू शकत, अधिनियम काय आहे महाराष्ट्र शासनाचा आणि भारत सरकारचा आणि पुरातत्व खात्याचा, त्याच्यावरच भरपूर दिलेलं आहे. काय इथं घडलं काय हे जास्त महत्त्वाचं नाही, तर त्याचं कुठं सापडलं नाही. असेल कुठेतरी कोपऱ्यात दिलेलं तर माहिती नाही, जाताना बघू आपण.
हो हो हो.
तर आता आम्ही झालं इथलं आमचं दर्शन घेतलं. संत तुकाराम महाराजांचे तिथं एक मूर्ती ठेवलेली आहे त्यांनी आणि खूप छान आहे, एक असा घरात असल्याचा फील आला आम्हाला. आणि त्यांचे जे सेवा करणारे जे आहेत तिथे असतील ते तिथेच राहत असतील. आणि जे पुढं अंगण होतं त्याच्या पुढे ते शेणाने सारवलेलं होतं, त्यापुढे तुळशी वृंदावन पण होतं. तर खूप छान वाटलं ते पाहून आम्हाला. आणि शौर्य पण जेव्हा आम्ही पर्थमध्ये वारी काढली होती तर त्यावेळी संत तुकाराम महाराज झाला होता. तर त्याला आता आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. जर आम्हाला शक्य झालं तर देहूगावमध्ये जिथे संत तुकाराम महाराजांची समाधी आहे तिथे देखील आम्ही जाऊ ते त्याला दाखवण्यासाठी. आणि खूप छान वाटतं, एकदम थंड हवा आहे वरती डोंगरावरती, झाडांची सावली आहे, सावलीच्या झाडाच्या खाली अशी ते कुत्री आहे तशी झोपलेली आहे तिथे सगळीकडे. चला हे बसलेत आता आराम करायला इकडे आमचे सगळी मंडळी. हाय <laughs> हाय शौर्य.
हां, तर मग आम्ही आता आलो आहे, सगळं साईट सीइंग झालेलं आहे. पलीकडं महादेवाचं च्या पिंडीचं दर्शन घेतलं आणि इकडं आत्ता विठ्ठल रुक्माई आणि तुकाराम महाराजांचा स्टॅच्यू होता, त्याचं पण दर्शन घेतलं. आता हिस्टॉरिक सिग्निफिकन्सवर येऊयात आपण, म्हणजे त्याचं ऐतिहासिक महत्त्व जागेचं. तर मला इथं आत्ता आपट्याचं पानं दिसली, झाड दिसली, मागं बघू शकता तुम्ही. तुकाराम महाराजांच्या ओवीमधलं एक मला ओवी आठवली खरं तर, की आपटा सौंदड रानचारा दसऱ्याचा होय तुरा. म्हणजे हे तुकाराम महाराजांनी का सांगितलं होतं की आपटा किंवा सौंदर्याची जी झाडं असतात त्याला एरवी काय विशेष मान नसतो कुठला, पण दसऱ्याच्या दिवशी त्याला मानाचं स्थान मिळतं. त्याचप्रमाणे आयुष्यात प्रत्येकाची म्हणजे वाईट चांगली वाईट वेळ येत असते, पण प्रत्येकाचा सन्मान करा, अशा आशाची ती ओवी आहे. म्हणजे आज इथं आठवली आणि इथं सांगण्याचं कारण काय की आज आपण जिथं आलो आहे म्हणजे या घोरवडेश्वर डोंगरावर, तिथं तुकाराम महाराजांचं मोठं वास्तव्य राहिलेलं आहे. इथूनच पलीकडे 4-5 किलोमीटर अंतरावर देहू गाव आहे, जिथं तुकाराम महाराजांचं पूर्ण कारकीर्द गेली, पूर्ण आयुष्य गेलं. आणि भंडारा डोंगर आणि घोरवडेश्वर डोंगर इथंच बसून तुकाराम महाराजांनी बऱ्याच ओव्या रचल्या, त्यांपैकीच कदाचित ही एक असावी जी आत्ता मी तुम्हाला सांगितली. त्यामुळं अशा ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटतं की यायच्या आधी थोडंसं वाचन केलं किंवा माहिती घेतली त्या एरियाची तर जास्त चांगला आनंद घेता त्या गोष्टींचा. आता ह्या ज्या काही दिसतात त्या सगळ्या लेण्या आहेत. आता लेण्या तुम्हाला माहिती आहे बुद्ध काळातल्या लेण्या आहेत. म्हणजे जरी बुद्ध पण 2500 वर्षांपूर्वीचा काळ आहे बुद्धांचा, पण त्यानंतर त्या धर्माचा प्रसार झाला आणि लेण्यांचं जे काय नेटवर्क उभं राहिलं, भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी लेण्या झाल्या, त्यांपैकी या लेण्या आहेत. पण असं म्हटलं जातं की इथं दुसऱ्या तिसऱ्या शतकातल्या या लेण्या आहेत, म्हणजे लेटर पार्टमध्ये बौद्धांच्या त्या काळातल्या शेवटच्या काळामधल्या या लेण्या आहेत असं म्हटलं जातं. लेण्या पण अर्धवट आहेत, बऱ्याचशा मावळ तालुक्यामध्ये लेण्या आहेत, भाजे, कार्ला, बेडसे अशा बऱ्याच लेण्या आहेत ज्या अर्धवट स्वरूपाच्या आहेत थोड्याफार प्रमाणात.
तर आता त्याचं मंदिरात रूपांतर दिसते. आपण एका ठिकाणी महादेवाची पिंड दिसते. अतिशय शांत निसर्ग आहे, खूप भारी वातावरण आहे आणि तळेगावसारख्या सिटीच्या जवळ 5 किलोमीटर अंतरावर एवढं प्रसन्न वातावरण तुम्ही अनुभवू शकता, एवढा चांगला निसर्ग अनुभवू शकता. तर नक्की यायला पाहिजे. तुम्ही मावळ तालुक्यातले असाल, तुम्हाला माहिती असेलच, मी सांगण्याची गरज नाही. जसं मी मावळ तालुक्यातले मला माहिती आहे, तसं तुम्हालाही माहिती असेल. पण ह्या पलीकडे बॉम्बे पुणे हायवेवरून जर तुम्ही काही जात असाल तर आवर्जून विचारा घोरवडेश्वर डोंगर आणि त्या डोंगराला भेट द्या ज्या डोंगराला ऐतिहासिक महत्त्व मिळालेलं आहे. तुकाराम महाराजांच्या पावन पदस्पर्शाने हे डोंगर पावन झालेलं आहे. मला असं वाटतं तुकाराम महाराजांनी त्यावेळेस जसं चुकीच्या सिस्टीमविरुद्ध, चुकीच्या प्रथांविरुद्ध त्यांच्या ओवींच्या माध्यमातून प्रहार केले होते आणि जनजागृती करायचं काम त्यांनी त्यांच्या हातात घेतलं होतं, तसंच आपण पण पुढं चालवलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला प्रेरणा पाहिजे असेल तर नक्की तुम्ही घोरवडेश्वर डोंगरावर कधी ना कधीतरी व्हिजिट दिली पाहिजे असं मला वाटतं.
<laughs>
चालेल, आपण आता परतीच्या प्रवासाला निघूयात.
हो चला, आईंचा आमचा फोन चाललाय तिकडे, मावशींचा फोन आलाय आणि आता time to go back.
Time to descend. Bye.
<laughs>
हां, हे ठिकाण जर तुम्ही बघितलं तर आता सगळी झाडी आहेत तिथं, परंतु इथं पूर्वी एक पायवाट होती आणि आम्ही पायऱ्यांवरून यायच्या ऐवजी शॉर्टकटने इथून यायचो लहानपणी जेव्हा असायचो, लहानपणी म्हणजे हां झाडीतून यायचो आम्ही, कारण की क्विक यायचं असायचं ना प्रत्येक वेळी, थोडं ॲडव्हेंचरस काहीतरी करायची इच्छा असायची.
झाडीत नाही यायचे का?
पण त्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की आता फोटो व्हिडिओ आणि सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे, अशा रिस्क घेऊ नका फक्त फोटो व्हिडिओसाठी. जर का ते सेफ असेल तरच ते करायला पाहिजे ट्राय. लहानपणी आम्ही फोटो व्हिडिओ नाही, कॅमेरेच नव्हते, पण तरीसुद्धा ॲडव्हेंचर्स काहीतरी करायची इच्छा असायची म्हणून करायचो. तर तुम्ही मात्र काळजी घ्या सगळ्यांनी.
ह्याच्या मागचे किस्से पण तुम्ही मला सांगितलेले आहेत, ते पण तुम्ही सांगू शकता की कॉलेज बुडवून यायचे इथं.
हां नाही, एक दोनदा आलो होतो आम्ही कॉलेजमधून.
<laughs>
त्यात काय काही वाईट काय नाही. जर कॉलेज बुडवून तुकाराम महाराजांच्या ज्या म्हणजे क्षेत्राचं दर्शन करायला येणार असेल त्याच्यापेक्षा अजून काय, एखादं कॉलेज बुडवाच तुम्ही पण, मला तर असं वाटतं.
नाही,
पण जर असं ठिकाण बघणार असाल तुम्ही आणि त्यातनं काहीतरी बोध घेणार असाल, प्रेरणा घेणार असाल तर नक्की करायला काय हरकत आहे. एकदा 365 दिवस आहेतच ना उरलेले शिक्षणासाठी.
ओके, चल.
मिरची पाहिली का? मिरची
मी पण स्कूल बुडला.
कसले शौर्य पण स्कूल बुडवून आलाय 2
बघ, लाल मिरची वाळल्यात.
नाही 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 नाही, मी इंडिया स्कूल बुडून
आठवडे.
लाल मिरची बघ तिकडे झाड बघ.
आला हे बघायला.
हो का?
हां बरोबर, हे लोकांनी टाकले असेल
हा, मी इंडिया
हां,
लोकांनी.
स्कूल नाही जात.
काय आई,
हे वडेपावच्या वेळची मिरच्या पाहिल्या
हां
मिरचीचं झाड आलंय का कुठं?
असतील ना? टक लाल मिरच्या,
मिरचीची झाडं आली तिथं.
अरे वा.
टक लाल मिरच्या पिकल्यात बघ.
हा, लक्ष गेलं बघा तिथे ना मिरचीची झाडं उगवून आली.
मी नाही दिसत.
आई कदाचित लावलेली पण असू शकतात.
नाही हां वडापाव खाऊन मिरच्या टाकल्या
लावलेली नाही, हे कोणीतरी वडेपाव खाऊन टाकलेलं आहे ना, ते बी उगवले.
हा, पावसाळ्यामुळे ते उगवलं असेल.
इथं पण
हा ना, खरं काही तर मिरचीची झाडं आलीत, कदाचित लावलेली असू शकतात, माहीत नाही.
नाही रे, पण तिकडे
Why would they put it there then?
मिरचीचं एकच झाड कसं राहील?
तुळस पण आहे तिकडे वरती.
हा, तुळशीचं तर तिकडे पण होतं वृंदावन.
हां बरोबर.
चला,
2000.
हां चाललंय, परतीचा प्रवास सुरू झाला आमचा. ते पहिले कसं वाटलं तुला हे बघून?
मला छान वाटलं, पण माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी फार जास्त असा आनंद घेऊ शकत नाही आहे, कारण चालताना दम लागतोय मला. कालपासूनच थोडा घसा आणि सर्दी झालेली आहे, घसा दुखतोय, थोडी सर्दी झाली आहे. पण शौर्य मात्र एन्जॉय करतोय.
येस.
आई तू दमली का?
नाही नाही, अजिबात नाही.
<laughs> आई अजिबातच दमत नाहीत आमच्या. आई फुल एनर्जी असते आईकडे. चांगले.
आईला आता ऑस्ट्रेलियात येऊन अजून बरंच
आम्हाला सवय आहे पहिल्यापासून.
हो ना आई, खरं आहे, चांगलं आहे.
फिरायला
तुम्ही असे कष्टाची कामं केलेली आहेत पहिल्यापासूनच. आपण सगळ्यांनीच केलेली असतात, पण काळानुसार थोडंसं चेंजेस होत राहतात सगळ्या आपल्या गोष्टींमध्ये, त्यामुळं थोडंसं हे होऊन जातं.
हा.
नाही, त्याच्यात कष्टापेक्षाही फिटनेसचा पण भाग आहे. म्हणजे एकेकाळी कष्ट केलेत म्हणून आत्ता आपण फिट असेल असं नाही म्हणता येणार. ते फिटनेस ही अशी गोष्ट आहे की ते रेग्युलरली करायची गोष्ट आहे, मेंटेन करायची गोष्ट आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे अशा ठिकाणी जायला पाहिजे आठवड्यात एकदा. आम्ही चौराई दुसरा एक डोंगर तिथं पण नेऊ तुम्हाला आम्ही, तिथं आम्ही रेग्युलरली जायचो, पळतच म्हणजे प्रयत्न करायचो. परत लोहगड असे बरेच ठिकाण आहेत की जिथं मी रेग्युलरली जायचो आणि त्यांना आता हे बघू शकतो मी दमलेलो, मी गप्पा मारतच चाललोय, मी बसलेलोही नाही तसा.
मी येताना 4 वेळा बसले, <laughs> हे अजिबात दमले नाही.
मी फक्त दोनदा बसले.
हो ना.
पण ती एक गोष्ट आहे ना जाणवण्यासारखी आहे जी आपण नाही केली पाहिजे सगळ्यांनी, ती म्हणजे आपले कचरा इथं जो पडलेला असतो प्लॅस्टिक बऱ्याच ठिकाणी बॉटल्स आणि ते कुरकुरे वगैरेचे पॅकेट पडलेले असतात. आपली जबाबदारी खरं तर ती कचरा न करता. आम्ही बॅग आणल्यात, बॅगमध्ये आमच्या मोकळ्या बॉटल्स पण बॅगमध्ये, पण आम्ही केलं म्हणजे ते खूप चांगलं आहे असं नाही म्हणते मी, आम्ही सगळ्यांनी हे केलं पाहिजे, कारण की आपल्याला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली. नाही तर मग एक एक नुसतं आपण म्हणत राहणार गव्हर्नमेंट काय करत नाही, स्वच्छता करत नाही, फॅसिलिटी देत नाही, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करत नाही, तीर्थक्षेत्रांचा विकास करत नाही. आणि पलीकडे जेव्हा विकास करतो तेव्हा आपल्यापैकी काही, सगळे नाही तर बरेच लोक जबाबदारीने होतात, पण काही लोक कधी नकळत कळत थोडा कचरा करतात, तर तसा कचरा नाही व्हायला पाहिजे खरं तर.
बरोबर आहे. चला हळू उतरा शौर्य.
हो शौर्य हळू तर.
चला,
आणि शौर्य आपण खाली गेल्यावर काय करणार आहे?
काय करणार आहे शौर्य?
खाणार आहे.
हां
पण काय खायचं?
काय खायचंय तर हॉटेल <laughs> असेल असेल काहीतरी असेलच.
शौर्य म्हणतोय तिथं पावभाजी मिळेल का?
चला बघू आपण आणि खाली जाऊन काहीतरी खाऊ.
नाही, लोक
आम्ही सकाळी नाश्ता करूनच निघालो होतो आणि एकदमच जवळ आहे आम्हाला, 5-7-8 मिनिटाचाच रस्ता असेल आहे ना. हो, एकदमच जवळ आहे हे घरापासून आमच्या.
इकडून जर का नीट धुवून गेलं तर आपलं घरही कुठेतरी दिसेल.
हो ना, खरं आहे. चला आता आम्ही उतरतोय. आई हळू उतरा, दगड आहेत.
आता आम्ही चालून आलोय माग घोरवडेश्वर डोंगर आहे, तर पायथ्याला एक छोटासा ढाबा कम हॉटेल आहे, प्युअर व्हेज आहे. तर हां विठ्ठल हा का, विठ्ठलच्या हॉटेल आहे.
विठ्ठला असं. हां.
तर पुढं जाऊन तळेगावात जेवण्यापेक्षा मग आम्ही विचार केला की इथं थोडंसं छोट्या ठिकाणी जेवण बघूयात, वेगळी चव घेता येते का बघूयात. शौर्याच्या आवडीचं पनीर कढाई आणि गार्लिक नान.
नाही, पावभाजी माझं आवडतं.
हां तर पावभाजी, पण त्याला आज पनीर कढाई आणि गार्लिक नान खायचं होतं. तिकडे आईचा वडा सांबार चालू आहे.
आईंचा वडा सांबर आलेला आहे. आई कशी आहे टेस्ट?
छान.
छान आहे ना? हां. आणि माझ्यासाठी मी मिसळ ऑर्डर केली आहे, तर आता मिसळ येईल. तर आता आम्ही मस्त जेवण करून घेणार. कशी आहे ती भाजी तर भारी दिसते हो ना.
हो भाजी खूप मस्त.
हो.
मस्त व्हाईट.
अरे ते योगर्ट क्रीम.
नाही, क्रीम असते शौर्य, ती
हां,
क्रीम आहे शौर्य, क्रीम. इकडे ह्यांनी खायला सुरुवात केली आहे, तोपर्यंत माझी मिसळ पण आली आहे. त्यांनी असं सेपरेट फरसाण दिलंय आणि इथे ह्या बकेटमध्ये ना असं हे दिलंय, मिसळची सगळा कट दिलाय.
रोल आउट, स्लीव रोल
दिसती तर भारी आहे. आता बघू ते कांदा, लिंबू, हे पाव मस्त बटर लावून पाव दिले.
अंकल असं दिलं नाही का? इथे कसं? हा लस्सी, जेवला लस्सी.
किती सांगायचे?
सगळ्या लस्सी घेणार का तू घेणार ना का?
तीन तीन.
ओके, दोघात घेते का?
आम्ही दोघात आहे.
2 2x4 करता का?
दोन देतो, दोन ग्लास देतो.
हां,
बरं बरं चालेल. तर आत्ताच आमचा लंच झाला. आज जेवण कसं होतं?
खूप भारी होतं.
खूप भारी जेवण होतं, एकदम असं मनतृप्त झालं <laughs> जेवण खाऊन इथलं. एक नंबर होतं, सगळंच भारी होतं. म्हणजे पनीरची भाजी, मिसळ आणि आईंचा वडा सांबर होता. आई आता बडीसोप घेतली आहे आईंनी आणि लस्सी त्या दोघांची पिऊन झाली. आता आम्ही दोघं, तर आमचा घसा एवढा ठीक नाही, त्यामुळे आम्ही एकचीच हाफ शेअर केली आता. तर हे घेऊया आता, कसं आहे सांगा. छानच असणार आहे लस्सी पण. शौर्य, लस्सी कशी होती रे? कशी आहे?
मस्त.
कोल्ड्रिंक नाही घेतले ना? कोल्ड्रिंक घेतली?
नाही नाही नाही.
वाव, मस्त, खूप छान आहे. आणि ह्या दुकानातली एक गोष्ट आपल्याला काय आवडली,
तो जिजाऊंचा फोटो लावलेला आहे, तुम्ही बघितलं तर.
तिथे जिजाऊंचा फोटो आहे, एकमेव फोटो आहे ह्या हॉटेलमध्ये आणि तो आहे जिजाऊंचा.
छान आहे. चांगल्या विचारांच्या लोकांचे फोटो लावणं हे चांगली गोष्ट आहे.